गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आहोत अमेरिकेमध्ये आणि अमेरिकेतील गणपतीचा हा सोहळा आपण आपल्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर भारतात असताना आपण बाप्पा येणार म्हणजे सर्वसामान्य माणसं घरातलं सगळं काम सोडून बाप्पाच्या मागं आपण लागलेलो असतो. भारतातला हा सगळ्यात मोठा सण आणि उत्सव. ज्यावेळी मी मुंबई, पुणे इथं असायचो त्यावेळी कायमच कोकणातील लोकांचे पाय आपल्या घरी आणि आमचे पाय आपल्या गावी अचूक असे धाव घ्यायचे. मग बसचं तिकीट कितीही असो, डबल असो, ट्रिपल असो, बाप्पाच्या आगमनासाठी सर्व कामं सोडून आम्ही कायम तिकडं धाव घ्यायचो. आणि चुकूनच जर मुंबईत असेल किंवा पुण्यात असेल तर मग हमखास लालबागच्या राजाचं दर्शन किंवा दगडूशेठचं दर्शन घ्यायची उत्सुकता असायची. पण ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये आलो आणि इकडं आल्यानंतर मला वाटलं की म्हणजे बाप्पाचं दर्शन आपल्याला होईल की नाही. अगदी जड अंतकरणानं एक छोटासा फोटो बाप्पाचा घेऊन मी इकडं आलो. पण अमेरिकेमध्ये आल्यानंतर इकडं साधी पिन असो किंवा टाचणी असो हे मिळवणंसुद्धा एक अवघड काम, कारण भारतासारखी इकडं लगोलग दुकानं नाहीत किंवा जनरल स्टोअर्स नाहीत. गणपती बाप्पा हा सर्वांचा इथला देव नाही, त्यामुळे सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू हे मिळणं हे एक जिकिरीचं काम. पण जे खरे गणेश भक्त असतात ते कसे थांबतील? तर आमचे हे गणेश भक्त मूर्ती जे आहेत ते काही गणेश भक्त भारतातून मूर्ती मागवतात. यावर्षी कमाल हा जो गणपती घेऊन जाणारा आमचा मित्र आहे, या मित्रानं थेट ॲमेझॉनवरून माती मागवली आणि गेले कित्येक दिवस हा हे काम करत आहे. तर अशा प्रकारे ॲमेझॉनवरून माती मागवून अतिशय सुबक अशी ही जी गणपतीची मूर्ती आहे त्यानं त्याच्या स्वतःच्या हातानं घडवलेली आहे आणि एखाद्या पारंपरिक शिल्पकारापेक्षाही सुंदर अशी मूर्ती या मित्रानं आमच्या घडवलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही इथं बाप्पा आल्यानंतर इथल्या हिंदू मंदिरामध्ये ज्यावेळी जातो त्यावेळी तिथं आमचं स्वतःचं असं ढोल ताशाचं पथक आहे आणि ते पथक ज्यावेळी ढोल ताशा वाजवायला लागतं त्यावेळी आपण पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये आहोत की काय असंच वाटतं, कारण भारतीय महिला किंवा पुरुष सगळे मिळून त्यांनी तयार केलेलं हे जे पथक आहे त्याची जी एक वेगळीच अशी ओळख आहे ती बघताना खूप सुंदर क्षण असतो. आणि भारतीय घरात अमेरिकन गणपतीचं किंवा आरती ज्यावेळी चालू होती, गौरीपूजा, ह्यावेळी आमच्या काही मित्रांनी गौरीपूजन केलं, त्यावेळी अक्षरशः आनंदाला पारावर उरला नाही. झेंडूची फुलं इथं मिळत नव्हती तर 4 महिने अगोदर लोकांनी झेंडूच्या फुलाची लागवड केली. दुर्वा इथं मिळत नाहीत म्हणून इथल्या गवतामध्ये मिळता जुळता असा पर्याय आम्ही शोधून काढला. रांगोळी इथं मिळत नाही तर पांढरी रांगोळी आम्ही भारतातून मागवली आणि ती इथं कलर टाकून वेगवेगळ्या रांगोळ्या तयार केल्या. त्याचप्रमाणे डोक्यावर गणपतीची बांधलेली जी रिबीन आहे ती मिळत नाही म्हणून ऑरेंज कलरची रिबीन इथं अवेलेबल केली आणि त्याच्यावरती हातानं गणपती बाप्पा मोरया असं ज्यावेळी लिहिलं त्यावेळी अगदी ती 2 रुपयाला मिळणारी लहानपणीची जी पट्टी आहे तिनं अगदी बालपणच आठवलं. अमेरिकेतला प्रसाद, अगदी इथं आम्ही 2 BHK किंवा 3 BHK फ्लॅटमध्ये राहतो आणि 50-60 लोकांचं एकत्रित जेवण, त्याच एखाद्या घरामध्ये गरम गरम चपात्या, गोड भजी किंवा गोड पदार्थ, इतकं सगळं मिष्टान्न आणि 2 BHK फ्लॅटमध्ये ज्यावेळी सगळे भारतीय मिळून एकत्र असं जेवण करतात त्यावेळी त्यासाठी केलेली मेहनत आणि त्या बाप्पाच्या प्रसादाला आलेलं विशेष महत्त्व आणि तेही अमेरिकेत, हे सगळं पाहिल्यानंतर खूप असं विशेष वाटतं. आज शेवटी निरोपाची वेळ आली. इथं नदी, तलाव या ठिकाणी विसर्जन करणं हे अशा गोष्टींची परमिशन नसल्यामुळं एका छोट्याशा टबमध्ये तुम्ही बघत असाल की अगदी भक्तिभावानं आम्ही ही सगळं अरेंजमेंट केलेले आहे. भारतामध्ये गंगेचा अथांग असा प्रवाह ज्याच्यामध्ये बाप्पा आपला विलीन होऊन जातं, हे सगळं इथं शक्य नाही, पण भक्तीला कधीही सीमा नसते. आजही त्या बाप्पाचं रूप माझ्या हृदयात कायम असं कोरलेलं आहे. घरी परतताना अंतःकरण कायमच बाप्पा ज्या ज्यावेळी निघून जातात त्यावेळी जड होतं आणि जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात आपण असलं तरी गणेश भक्तांच्या भक्तीच्या मनात जो काही भक्तीचा सागर असतो तो तसाच असतो. त्याची आठवण म्हणजे आपल्या संस्कृतीचं हे मोठं देणं आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही साग्रसंगीतपणे आपल्या बाप्पाचं हे विसर्जन केलेलं आहे. सगळे भारतीय लोक इथं जमा झालेले आहेत आणि या सुंदर अशा सजवलेल्या टबमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. आणि हे जे निर्माल्य आहे ते छोटेशी झाडं आम्ही लावलेले आहेत, त्याच्यामध्ये उद्या हे निर्माल्य विसर्जित केलं जाईल. तर तुम्हा सर्वांना अमेरिकन गणपतीचं विसर्जन आणि भारतीयांनी केलेली ही जी धार्मिकतेने पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल तर आपल्या मित्रांच्या बरोबरही शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन सणासह थेट अमेरिकेमधून. तोपर्यंत घेतो विश्रांती. मी आपला मित्र. बाय.